मोर्चानंतर अखेर माजी समाज कल्याण सभापती व त्यांच्या मुलांविरुद्ध सांगवी येथील तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी 13 मे रोजी तालुक्यातील दुर्बड्या येथे युवकासह बापाला झालेल्या मारहाण प्रकरणी अखेर 18 जून 2024 रोजी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढल्यानंतर सांगवी येथील तालुका पोलीस ठाण्यात माजी समाज कल्याण सभापती वसंत पावरा व त्यांच्या मुलांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयितांवर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी 18 जून रोजी आदिवासी विकास परिषदेतर्फे सांगवी येथील पोलीस ठाण्यावर मंगळवारी मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर पोलिसांनी वसंत मांगू पावरा यांच्यासह एकूण 5 जणांवर मारहाण आणि दंगलीचा गुन्हा दाखल केला आहे. शिरपूर तालुक्यातील दुर्बळ्या येथे लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी 13 मे रोजी मतदान केंद्रावर चुकीच्या पद्धतीने मतदान का करीत आहात असे विचारल्याच्या रागातून कृष्णा भावसिंग पावरा व भावसिंग पावरा या दोघांना संशयितांनी शिवीगाळ करीत लाकडी दांडक्याने बेदम मारहाण केल्याचा आरोप करीत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. मात्र तालुका पोलीस संशयितांवर गुन्हा नोंद करीत नसल्याच्या कारणावरून आदिवासी विकास परिषद तर्फे 18 जून रोजी मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील सांगवी येथील बोरडी फाटा ते तालुका पोलीस स्टेशनपर्यंत कृष्णा पावरा यांच्या कुटुंबातील सदस्यांसह आदिवासी विकास परिषदेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पायी मोर्चा काढून पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना निवेदन देत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. या प्रकरणी मोर्चानंतर कृष्णा भावसिंग पावरा राहणार दुर्बड्या यांनी तक्रार दाखल केल्याने संशयित वसंत मांगू पावरा, निमेश वसंत पावरा, विकेश वसंत पावरा, सतीश वसंत पावरा, राहुल वसंत पावरा सर्व राहणार दुर्बड्या तालुका शिरपूर यांच्या विरोधात मारहाण आणि दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आला.
दिनांक 13 मे लोकसभा मतदानाच्या दिवशी चुकीच्या पद्धतीने मतदान करून घेणारे वसंत मांगू पावरा व त्यांचे मुले यांच्यासह भादवी कलम 307, 323, 324, 326 व 34 लोकप्रतिनिधी अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी असे या आशयाचे निवेदन आम्ही आज पोलीस निरीक्षक जयपाल हिरे साहेबांना देण्यात आले.